नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात SANVAD Maharastracha YouTube channel. लोकसभेची निवडणूक झाली, देशभर लोकसभेचं वातावरण पेटलं. काँग्रेसचं सरकार येणार की बीजेपीचं सरकार येणार ही गोष्ट एकीकडे चालू असतानाच एक महाराष्ट्रातला गाजलेला मतदारसंघ म्हणजे नगर दक्षिण मतदारसंघ. आता नगर दक्षिण मतदारसंघ गाजला खरा, परंतु नगर दक्षिण मतदारसंघामध्ये चर्चा वेगळ्याच विषयाची झाली. एक नगर दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते सुजय विखे आणि शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार होते निलेश लंके. पण नेमकी ही लढाई सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी झाली की पवार विरुद्ध विखे, ही लढाई नेमकी कशी झाली ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आता आपण जर पाहिलं, नगर दक्षिणचा खासदार होणार कोण? पुन्हा सुजय विखे यांना संधी मिळणार की एक नवीन चेहरा म्हणून निलेश लंके खासदार होणार, हे पाहणं चार तारखेला औचित्याचं ठरणार आहे. आता नगर दक्षिणचा विकास तितकाच महत्वाचा आहे. अनेक लोक नगर दक्षिणमधून खासदार म्हणून निवडून आले, परंतु नगर दक्षिणचा जो पाटपाण्याचा प्रश्न आहे तो अजून प्रलंबित आहे. नगर जिल्ह्यामध्ये I T sector का उभे राहिले नाहीत? नगर जिल्ह्यामध्ये विमानतळ का आले नाहीत? नगरमध्ये पाणलोट क्षेत्राचा विकास का झाला नाही? किंवा नगर हे डेव्हलप का झालं नाही? का नगर हे फक्त विकसित झालेलं खेडच का राहिलं? मग नगर हे नेमकी विकसित झालं नाही की नगर हे विकासापासून रोखलं गेलं? हे अनेकांना पडलेले प्रश्न आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा खासदार सुजय विखे की निलेश लंके, उड्डाणपुलाचा फायदा सुजय विखेंना होणार का? कोरोना काळातला फायदा निलेश लंकेंना होणार का? असे अनेक चर्चा रंगत आहेत. तर आपण एक नजर टाकूयात की नगर दक्षिणचं पारडं नेमकी कोणाचं जड राहील. आपण एक नाव घेऊ, सुजय विखे. आता सुजय विखेंचं जर पाहिलं, एक गेली साठ पासष्ट वर्षाचा राजकीय वारसा असलेला विखे कुटुंबातला उमेदवार म्हणून विखेंकडे पाहिलं जातं. पण सुजय विखेंना लोक संधी देणार का, का संधी निलेश लंकेंना देणार, हे गोष्टी महत्वाच्या आहेत. आता सुजय विखेंच्या बाबतीत जर आपण विचार केला, त्यांच्या निगेटिव्ह गोष्टी जर पाहिल्या तर दोन हजार एकोणीसची विधानसभा. आता तुम्ही म्हणाल दोन हजार एकोणीस विधानसभेचा आणि सुजय विखेंच्या लोकसभेचा दोन हजार चोवीसचा काय संबंध? हो, संबंध आहे. कारण सुजय विखे यांच्यावरती किंवा विखे कुटुंबावरती राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले, नेवासा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मुरकुटे, कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार राम शिंदे आणि पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय रावटी यांना पाडण्याचा आरोप आहे. आता नेमकी यांचा पराभव विखे कुटुंबाने केला की यांचा पराभव जनतेने केला, हे अजूनही एक कोडच आहे. ते कोडं सुटणार की कोडं तसंच राहणार हे माहीत नाही. परंतु या विषयावरती अनेकांनी आपापले मतं व्यक्त केली, तर्कवितर्क लावले. आता निलेश लंकेंची बाजू जर पाहिली, कोरोना काळामध्ये निलेश लंकेंनी केलेलं जे कोविड सेंटरचं जे काम आहे किंवा हजारो रुग्ण बरे केल्याचा जो काही मुद्दा आहे, त्या मुद्द्याचा फायदा निलेश लंके यांना होणार का, तेही पाहणं औचित्याचं ठरणार आहे.
आता नगर दक्षिणचा खासदार कोण हे मी सांगण्यापेक्षा नगर दक्षिणचा खासदार कोण हे तुम्ही एक कमेंटमध्ये कळवा. निलेश लंकेंच्या बाबतीत निगेटिव्ह गोष्टी कुठल्या आहेत? निलेश लंकेंचा पराभव पारनेर तालुक्यातून होऊ शकतो असं अनेक जणांचं म्हणणं आहे, किंवा निलेश लंके पारनेर तालुक्यातून पिछाडीवरती राहू शकतात असं अनेक जणांचं म्हणणं आहे. नेमके मग पारनेर नगर मतदारसंघातून असं झालं तरी काय की निलेश लंकेंना अचानक मताच्या बाबतीत जर आपण विचार केला तर एक झुकतं माप दिसतं. तर पारनेर तालुक्याचे माजी आमदार विजयराव औटी यांनी अचानक, सुजित झावरे पाटील असतील यांनी सुद्धा अचानक सुजय विखे यांना पाठिंबा दिला. आता आपण जर पाहिलं सुजय विखे यांच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांचे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह बाजू आपण दोन्ही तपासू. आता सुजय विखे यांचा विजय का होऊ शकतो? तर सुजय विखे यांचा असणार विखे हॉस्पिटल, त्यांच्याकडे असणारा जो काही नोकर वर्ग आहे तो काही हजारांमध्ये आहे. आणि आपण जर पाहिलं नगर दक्षिणचं राजकारणच नाही तर महाराष्ट्रातलं देशातलं राजकारण हे नातेगोत्यावरती चालतं. तसं विखे कुटुंबाचं नातेगोतं हे नगरमध्ये मोठं आहे. मग त्याचा फायदा सुजय विखेंना होणार का? किंवा नगर शहरातून संग्राम जगताप, आता हे अजित पवार गटाचे आहेत आमदार, नगरमधून जे संग्राम जगताप आहेत ते अजित पवार गटाचे आमदार. सध्या अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट हा खरं तर भारतीय जनता पार्टीला जाऊन मिळाला, त्याच्यामुळे संग्राम भैया जगताप जे आहेत त्यांचा सरळ सरळ विखेंना पाठिंबा. आपण जर पाहिलं कर्जत जामखेड मतदारसंघातून राम शिंदे यांची ताकद सुजय विखेंना मिळणार. श्रीगोंदा मतदारसंघातून बबनराव पाचपुते सध्या आमदार आहेत, ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत, मग त्यांची ताकद सुजय विखेंना मिळणार का? परत आपण जर पाहिलं शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून मोनिका राजळे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांची मोठी ताकद सुजय विखेंना मिळताना दिसते. राहुरी मतदारसंघातूनही सुजय विखेंचा एक जवळचा मतदारसंघ म्हणून ते मतदारसंघाला पाहिलं जातं किंवा सुजय विखेंना मानणारा मोठा वर्ग सुद्धा राहुरी मतदारसंघातून आहे. त्याच्यामुळं आणि शहरामधून जर आपण पाठीमागची पंचवार्षिक जर लोकसभेची पाहिली तर सुजय विखे हे नगर शहरातून आघाडीवरती होते आणि स्वतः संग्राम भैया जगताप नगर शहरातून आमदार असताना सुद्धा ते पिछडीवरती होते. मग यावेळेस नगर शहरातून सुजय विखे यांना मतदान जास्त पडणार की निलेश लंकेंना हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातला श्रीगोंदा मतदारसंघ असेल किंवा एक चाळीस गावचा जो पाणी साखळे पाणी योजनेचा प्रश्न होता त्या प्रश्नामुळं सुजय विखेंना मतदान थोडं कमी पडण्याचे चान्सेस तिथं आपल्याला पाहायला मिळतात किंवा सुजय विखे तिथं पिछडीवरती जाताना दिसत आहेत. आता आपण अशा अनेक गोष्टी आहेत, परंतु अजून काही पाणी योजना असतील, परंतु जर नगर शहराच्या बाबतीत सुजय विखेंचा जर प्लस पॉईंट जर पाहिला तर उड्डाण पूल. आता उड्डाण पूल कोणी केला, मंजुरी कोणी आणली, हा विषय किंवा या विषयाशी आपला काही संबंध नाही किंवा आपल्या याच्यावरती बोलायचं नाही.
आता दुसरा मुद्दा आपण निलेश लंकेंचा घेऊ आणि त्यांच्या काही चांगल्या गोष्टी आपण पाहू किंवा त्यांच्या पण निगेटिव्ह गोष्टी आपण पाहू. म्हणजे विजय निलेश लंकेंना कसा मिळू शकतो किंवा निलेश लंके पिछडीवरती कसे जाऊ शकतात, तर त्याच्यावरती एक नजर टाकूयात. तर कोरोना काळामध्ये कोविड सेंटर उभं करून निलेश लंकेंनी जे काही रुग्णांची सेवा केली किंवा हजारो रुग्ण बरे केले, त्याचा फायदा निलेश लंकेंना होणार का, ते तितकंच महत्त्वाचं आहे. पारनेरमध्ये आपण जर चित्र पाहिलं तर पारनेरचं चित्र हे खूप वेगाने बदललं आणि सुजय विखेंनी जो पंच टाकला तो मात्र त्यांची एक खासियत आहे विखे कुटुंबाची, का जो त्यांच्या विरोधात उभा राहील, जो उमेदवार त्यांच्या विरोधात फॉर्म टाकेल तर त्याच्या मतदारसंघामध्ये घुसून ते त्याला पिछाडीवरती घेण्याचं काम करतात. त्यांची राजकारणाची एक काहीतरी वेगळी पद्धत म्हणता येईल. आता अचानक पारनेरमध्ये अनेक दिग्गज राजकीय नेते विखे गटात गेले आणि त्याचा कुठेतरी तोटा निलेश लंकेंना होताना दिसतो. आता निलेश लंकेंच्या बाबतीत आपण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह गोष्टी पाहू. तर कर्जत जामखेड मतदारसंघातून जर आपण विचार केला तर शरदचंद्रजी पवार गटाचे जे काही रोहित पवार तिथं आमदार आहेत, परत शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून प्रताप ढाकणे त्यांचंही मोठं वलय खरं तर शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून आहे किंवा राष्ट्रवादीची एक मोठी ताकद शेवगाव पाथर्डी मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते. तेच जर राहुरी मतदारसंघात आलो तर राहुरी मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे हे माजी मंत्री होते आणि स्वतः ते आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार देखील आहेत. आता परत श्रीगोंदा मतदारसंघात जर आपण विचार केला तर घनश्याम शेलार असतील, राहुल जगताप असतील, एक राष्ट्रवादीचे दिग्गज राजकारणी किंवा काँग्रेसची मोठी ताकद श्रीगोंदा मतदारसंघात आहे. पारनेरमध्ये पैसे वाटपाचा एक आरोप झाला. पारनेरमध्ये पैसे वाटपाचे व्हिडिओ सध्या काही दिवसांपूर्वी व्हायरल बी झाले होते. ते किती खरं किती खोटं ते आपल्याला माहीत नाही किंवा त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची नाही. आणि नगरचा खरा विकास कोण करू शकतो? आपण जर पाहिलं शिर्डीला विमानतळ आहे, परंतु नगर शहराला विमानतळाची गरज आहे. नगर शहरामध्ये विमानतळ झालं नाही, झालं नाही की होऊ दिलं नाही. नगरची एम I D C का बंद पडली? आज खूप थोड्या प्रमाणात नगरमध्ये एम I D C शिल्लक आहे किंवा खूप थोड्या कंपन्या नगरमध्ये आहेत. पण नगरची एम I D C वाढणार का? नगरमध्ये I T sector नेमकी कधी येणार? नगर शहराचा विकास हा का झाला नाही? तो नगर शहराचा विकास हा जाणीवपूर्वक ठेवला गेला. हे अनेकांना पडलेले प्रश्न आहेत, ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. परंतु नगर दक्षिणचा जो काही महत्त्वाचा विषय आहे किंवा नगर दक्षिणचा विकास नेमकी कुठल्या दृष्टिकोनातून होऊ शकतो, तर तो मुद्दा आहे मला वाटतं पाटपाणी. आणि या पाटपाणी या विषयावरती अनेक दिग्गजांनी राजकारण केलं, परंतु नगर दक्षिणला पाटपाणी कधी आलंच नाही. मग हे पाटपाणी येणार का ते स्वतः तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं तर मी दिलीत, पण नेमकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमचं नगर दक्षिणबद्दल काय मत आहे, तुमच्या मनातला नेमकी खासदार कोण, हे तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तर आपण या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण लवकरच भेटूयात. तर चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र.